हे पहा, पिंपरी चिंचवड शहरामध्ये भोसरी अंकुश लांडगे सभागृहामध्ये मातंग समाजाचा कौटुंबिक स्नेह मेळावा जो सौ जाधव, सौ कीर्ती मारुती जाधव यांनी आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्यासाठी या शहरातील तमाम मातंग बांधवांनी उपस्थित राहावं अशी आम्ही विनंती करण्यासाठी आपल्यासमोर आलेलो आहोत. मातंग समाज हा आत्ताशी जागृत व्हायला लागलेला आहे आणि या पिंपरी चिंचवडला एक नवीन आमदार मातंग समाजाला दिलेला आहे. त्या भाजपा सरकारचं आम्ही मनापासून आभार मानतोय. दुसरी गोष्ट अशी आहे की मातंग समाजाला विचारात घेण्यासाठी म्हणून उशिरा का होईना पण आर्टीच्या बार्टीच्या धर्तीवर आर्टी निर्माण करून त्याला मंजुरी देऊन मातंग समाजाला तो एक न्याय दिलेला आहे आणि त्यामुळं मातंग समाजामध्ये नवं चैतन्य निर्माण झालेलं आहे. त्याचाच अंश धरून कीर्ती मारुती जाधव यांनी या शहरामधील मातंग कुटुंबाला स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून एकत्रित करून त्यांना जागृती दाखवण्याचा हा एक प्रयत्न आहे. या प्रयत्नाला पाठिंबा देण्यासाठी शहरातील तमाम मातंग बांधवांनी कुटुंबासहित या स्नेह मेळाव्यासाठी यायचं आहे. आम्ही सर्वजण येणार आहोत. तुम्ही सुद्धा आपलं काम सोडून या स्नेह मेळाव्यासाठी 11 तारखेला संध्याकाळी 5-6 वाजता, 5 वाजता त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हा सर्वांची मेजवानी म्हणून विशाल चव्हाण यांचा गायनाचा कार्यक्रम आहे. त्याचप्रमाणे अमितजी गोरखे यांचा भव्य सत्कार त्या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे महेशदादा लांडगेंचा सत्कार आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबा देवस्थान याच्यावर मातंग समाजाचे अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी देवस्थानचे अध्यक्ष म्हणून अनिलजी सौंदडे यांची जी नियुक्ती केलेली आहे, तो एक भाग या महाराष्ट्रासाठी गौरवशाली आहे आणि त्यांचाही सत्कार या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याचबरोबर मातंग समाजाचं अस्तित्व जपण्यासाठी जपान या ठिकाणी जाऊन सुलतान या कादंबरीवर जो पिक्चर काढला, असे अविनाश कांबीकर हे परदेशात दौऱ्यावर जाऊन आले आणि जगामध्ये पाचव्या क्रमांकाला त्यांना स्थान मिळालं, त्याबद्दल त्यांचाही या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत. बांधवांनो, आपण एकी दाखवण्यासाठी, एकोपा दाखवण्यासाठी बरोबर त्या कार्यक्रमासाठी यावं अशी मी पिंपरी चिंचवड शहरातील मातंग समाजाच्या वतीनं सर्व बांधवांना विनंती करतो. आपण याल ही अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय लहुजी.
जय जय लहुजी.